तर मित्रांनो चाललो आज पाणी पण नदीला सगळं आटलंय, तर आम्ही चाललो माशाना. तर चला निघूया. माझ्यासोबत आहे विकी आणि तिकडे आहे करण. तर चला, मी भाऊजी गेलेत भुशी घेऊन पुढं, आता आम्ही चाललो माग. मित्रांनो निघतो आता आम्ही पण.
दरवाजा घेत रे, दरवाजा ऑनच कर.
आता करणच्या गाडीवर बारी आली, आमची गाडी झाली बंद. तर चला
तिला फेकून दे ना, मला ऐकतो का? दहा हजार देतो तुला,
नको तुला इकून नाही ना, तुला लगीन व्हायचे अजून.
दहा हजार देईन तुला आप्पाच्या त्याचा
हम्म काय करायचं रे दहा हजार नको आपल्याला, बस झाली ती दहा हजार नाही त्याला निघून काय तीस हजार कसं पण भेटतील काय देवा चोरून.
दहा हजार पण जास्त होतात माहित दे. नाही नाही भेटणार तिचं पण तीस कोण देणार नाही.
तर मित्रांनो जस्ट नदीवर पोचलोय, पूर्ण नदी आटले. का पाणी बंद केलं काय माहीत नाही आपल्याला, पण मस्त एन्जॉय करू. चला मस्त मासे पकडायचे आहेत आपल्याला. तर दाखवतो, हे बघा नदी, हे आहे गावाकडचं वातावरण. करण तर जस्ट पोचतोय आम्ही नदीवर. बाबा टांगऱ्या टाकून चालला टांगऱ्या.
एवढाच लागले याच्यावर ते पाणी
का आला भरलं का? बापरे, या बघा बाबुल के काठी, हे बाबुल के काठी टोचलं ना चांगलं झोमतात का, चांगला काम होत आहे मग. का रे एवढी भारी जागा होती ना इथं बसायला. बघा ना पावसाने तिचा काय हाल करून ठेवला का. भावेश शेलकेने जागे साफ केली तिला. बाबा बाबूले वाकून जाऊ दे ना, काम करीन माझा. हे बघा नदी आपली,
खतरनाक फोन देतो इकडे ना आपण रे सुनादा, इकडे ना, इकडे भारी
हे बघा नदी. हा चला बघा संपूर्ण नदी आटली. आलो एक मिनिट एक मिनिट आलो आम्ही पण.
येतो येतो तुझा पुर
तर तिकडे भाऊजी विकी आणि अजून एक जण मासाला गेलाय तिकडे, ते लावल्यात भुशी. आपण डायरेक्ट मासा काढताना पाहूया. चला हे बघा,
पेक्षा भारी अडीचशे सीसीची. कोणी
तर बसला आम्ही इथं वाट बघता होते, गेलेत माशाना.
कोणी भूषणने घेतले टू फिफ्टी N two fifty घेतली.
ते भुशी टाकल्यात, आता भुशी काढणार आहेत थोड्या वेळात.
आता बरं हप्ता म्हणा बापा,
तर ते बघा इकडे बसल्यात भुशी काढायला, नदीच्या मध्येच बसलेत जाऊन.
एक लाख ऐंशी हजार का नव्वद हजारची गाडी.
अरे बघा भुसा आम्हाला मासे भेटलं. हे बघा एवढंच भेटलं, अजून भुशी काराची बाकी आहे. कारवाला
एकच कारवाई भेटली तिथे.
काय नाही एवढंच भेटलं, बाकी आता नंतर भुशी काढल्यावर भेटतील.
माझं काय पाहिजे
मले चिचे वाय आहे बघा, वाय पण भेटले बारीक आहे. यो चिचे बाबा तो जिवंतच आहे. यो मासा लय डेंजर बाबा, याचा काटा टोचला का काम करतोय.
काठा
या वाय बारीक भेटले, मोठे नाही भेटले पण आपल्याला अजून.
मला वालेल का रे बरं ते वालेल त्या ताराला बघा.
काला रे ती तारला तारका तिथंच राहील का?
एकच किलो मासा असतील, जास्त नाही. एक किलो होतील, एक किलो वजनाला एक किलो आहे बघा, एक किलो होतील, एक किलो. तर चला निघतो आम्ही पण आता. आलो आलो पाऊस आलाय मला निघतोय आता. हे भुशावाले पुरं चाललेत, हे भुशावाले पुरे आहेत. माशांची साफसफाई चालू आहे आता.
बघा मासे चालतात पण नो मासे पण चालतात.
हे तुला टाइम आहे नाट चालतं ते यार भरलाय.
अरे
हम्म तो चिचा काटा मारील तेव्हा समजेल.
हम्म, त्यांना सांगून सांगून नाही ना.
काटा मारला का काम मग बसतील बोंबलत काटा मारल्यावर. चला जरा जाऊन येऊ बाजारातल्या बाजारात काय बघून येऊ. चला पैसा पण काढायचे, जरासा पैसा सुकलाय आता, काय नाही राहिला. हे बघा निघूत मासा आणलं नाही तर लगेच शिजलं. हे बघा लगेच ना तारच नाही भाऊजी ना, झाला लगेच सुरुवातच केली. याच्या तोंडाला पाणी उरलं, हे शंभर खाला बी लागलाय, घेतला शंभर ते. बघ हो मारीन जाम मारी
लावू लावू लावू
मग जाम मारीन मग.
लावू
खा ना मग, तुला एवढा बारा वाटतंय तर खाऊन बघ कसा लागतंय, खारट लागतंय का पुचाट लागतंय.
काय
त्याला तेच काय खा ना, मनीच तर शांपाना करीत बसेल.
चालू सायकल गिलवाला.
पोऱ्या होय तिकडे फुकाट पेट्रोल टाकून देणार आहे आज भारती. आज भारती पण फुकाट पेट्रोल आहे आम्हाला.
व्हिडिओ काढतो.
चला चहा घेता आता मस्त गरम गरम. कन्यावाल्याला काय बोलत नाही, बोलत नाही मग आता तिचं कधी एकदा तरी फ्री देऊ दे, रोज ॲडव्हर्टाईज करा यांची असं ना मग आदर्श आहे हो. तर विवेकदाच्या शॉपला पोचलो, हे मधला घेता आता चायनीजला जायचे. तर आज शनिवारी भाई चायनीज घ्यायचे आपल्याला, तर जाऊन येऊ. चला तुम्ही पण या चायनीज खायला नंतर हा आता ना. चला निघतो आता आम्ही.
ते येऊ दे थोडीशी. चेक करतो काय? चेक करायला घेतली मनीष. तर मित्रांनो चाललं होतं घरी, भेटला आम्हाला एक अन्नदाता.
तो बाहेर आहे.
अन्नदाता बाहेर आहे बघा. ए अन्नदाते,
बोलतो काय काचे काय काचे बोलतो ना, बोलतो पे पेस्ट्री खायला घालतो, बोलतो एकच दे, तो बोलतो एकच दे.
अन्नदाता बघ अन्नदाता.
कसं असं आणलं जात आहे.
आईला बोलवलं का आला नाही, एक पेस्टी देतो आम्हाला आता तो.
ठीक आहे ना, एक पेस्ट्री.
आता देईल तो डबल. ए किती देणार आहेस रे? ओय किती देणार आहेस?
एक पेस्ट्री पेस्ट्री.
तो बाई एक आलाय. चला आता तेवढे फुकाट भेटते, खायला लागेल आपल्याला. पेस्ट्री दो.
आईफोन लिया तो कैसा वीडियो बन रहा है. आता गरजेचं आहे बोलणं.
नाही तर भेट नाही काही, म्हणजे खायला जा.
हा,
नाही बाबू,
हॅलो. हा.
मासं भेटलं होतं लगेच कसा फरफरलाय माशांचं बघ. हे बघ.
मी तर खाईन, सँडल पण खाईन.
हम्म हम्म त्यावरच जमताय तुला.
मारीन.
काताच्याच आहे तुला, काचाच काम जमताय.
आता मास मास बोलला ना तर मिनी मला वाटतं वर्षातून खायला घेतलं ताट,
एक दिन फोटोला.
हा
वर्षातून काय बोलतो,
मला पण माशांचे खायचे, पण आज काय शनिवारी काय जमला नाही.
वर्षातून मासे
हम्म आमचं मासं राहिलं जागीच शनिवार मुलं. बघू उद्या ना, रविवार आहे आपला,
रविवारी येऊ द्या.
अरे खपलालं
जाऊ डबल. काय
खपलालं.
खपून दे ना मग, खाऊ ना आम्ही नंतर. उद्या नाही का आम्हाला टाइम
उद्या रविवार आहे.
भंगार. मग रविवारीच मासं खात असतात. तुम्ही बी लागल्या शनिवारी खाले, शनिवार खायला बी लागल्यात.
शनिवारी खायचं.